Good morning, Shri Swami Samarth. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात गावाकडनं. सकाळची मस्तपैकी फ्रेश वातावरणामध्ये सुरुवात झालेली आहे. सूर्यदेव पण उगवलेले आहेत, बघू शकता, तुम्हाला दाखवते. हे आमच्या गावाकडचं मस्त लोकेशन आहे. चला तर आता मस्त फ्रेश वगैरे झालेलं आहे, फ्रेश वगैरे होते आणि नंतर आपला गावाकडचा ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करते. शुगरच्या माणसाला लई चांगले असतात म्हणते ते. हम्म. हम्म. हा घ्या, मी तोडीत बसते मग.
इथं मी आईला सांगत होते की राळे असतात ना, तर ते शुगर पेशंटसाठी खूप आरोग्यदायी असतात, तर ते खाणं चांगलं असतं, म्हणून मी आईला ते सांगत होते. इथं आहे आमचं हरभऱ्याचं शेत म्हणजे.
हम्म, देते ना. ते रा आपलंच दिसते ते, हे निळे फुलं.
जवस काय?
हम्म?
जवस घ्यायचं का? गवारी शेंगा लय भारी लागत, खायला चांगलं असतं गोंड्या.
तर तुम्ही बघितलंच असेल, आई हरभऱ्याचे घाटे तोडत होत्या. इथे मी आलेले आहे शेवग्याच्या शेंगा घेण्यासाठी. तर शेंगा कवळ्याच आहेत, फुलं आलेले आहेत. शेंगा ज्या आहेत ना त्या पण फ्रेश आहेत, पण कोवळ्या असल्यामुळं मग त्याची टेस्ट एवढी भारी लागत नाही, तर नाही घेतल्या मी शेंगा. बघितल्या, इथं हरभऱ्याचं शेत आहे आमचं, हे बघू शकता. आणि फळबाग जे आहे ना त्याच्यामध्येच हे हरभरा लावलेलं आहे. तर हे संपूर्ण भाजीपाला वगैरे म्हणा, मग हरभरा हे बघू शकता. हे गावरान हरभरा आहे. आपल्याला मार्केटला जो मिळतो तो जो असतो ना, तर तो गावरान नसतो, खायचा जो हरभरा असतो, नेफाड म्हणतात आमच्याकडे त्याला. सूर्यदेव म वरती आलेले आहेत, नऊ वाजलेले आहेत. गावाकडे ना फ्रेश वातावरणात असं शेतामध्ये आणि हिरवळमध्ये फिरायला भारी वाटतं. हे बघू शकता, इथं कोथिंबीरचे जे झाड होते ना त्याला फुलं आलेत, म्हणजे याच्यानंतर त्याचे धने म्हणतो ना आपण, तर ते बनतात. जे भाजीमध्ये धन्या पावडर वापरतात किंवा मग मसाल्यामध्ये धने वापरतात, त्या धन्यांचं झाड आहे हे. या फुलांनंतर लगेच धने बनतात. हे जे आहे ते जवस असताना जवसाची शेती आहे. इथं थोडंसं आईने जवस लावलेलं आहे. याला पर्पल कलरचे म्हणजे जांभळ्या कलरचे फुलं येतात, त्यानंतर त्याला गोंडे येतात आणि ते हे बघू शकता याच्यामध्ये दिसतील तुम्हाला. आणि त्या गोंड्यामध्येच ते जवस जे आहे ना ते बनवून तयार होतं. त्यानंतर हे बघू शकता, इथं आईने जे शेपूची भाजी असते ना तर ती लावली होती, तर त्याला आता शेपा आलेले आहेत, म्हणजे त्याचं जे बिया आहे ना त्या आलेल्या आहेत. हे वाळलं का तर याच्यानंतर त्याचं सो बडीसोपसारखं बिया बनतात आणि त्यानंतर वाळवून ठेवायच्या आणि दुसऱ्या वेळेस आपल्याला भाजी लावताना पण त्याचा वापर करता येतो. तर बघू शकता, हे आहे आमचं पूर्ण शेत जे आहे गावाकडचं.
हे घराच्या जवळचं जे सगळ्यात जवळचं शेत आहे ना तिथं आहे, कारण की भाजीपाला वगैरे थोडंसं इकडं लसूण वगैरे लावलेलं आहे आईनी. लसूण बऱ्यापैकी मोठा झालेला आहे. तर फ्लावरची भाजी, टोमॅटो, वांगी अशा वेगवेगळ्या भाज्या ज्या आहेत, कांदे वगैरे थोडेसे जे घरगुती खाण्यासाठी भाज्या लागतात ना तेवढ्याच भाज्या लावलेल्या आहेत. आईने जे हरभरा आणला होता ते ते झाडच काढून आणले होते दोन तीन उपटून. तर मग डायरेक्टली मी इथं घाटे तोडू लागते आणि घाटे तोडून घेऊपर्यंत आईने ना शेतामधनं भाज्या आणल्या होत्या. तर हे बघू शकता वांगे, त्यानंतर इथं शेपूची भाजी, थोडेसे मिरच्या, कोथिंबीर आणि इथं आणला होता कढीपत्ता. तर कढीपत्ता आणि ते घेऊन जायचं होतं मला सोबत, त्याच्यासाठी आणलं होतं आईनं. तर बघू शकता हे फ्रेश गावाकडच्या भाज्या त्यानंतर भरल्या आणि नंतर जेवण केलं.
आपलं त्या ह्याच्यामुळे गेलं वाटतं, गेलं, हवा नाही लागत,
मी तिथं बनवली होती पालकची भाजी आणि इकडे आई भाकरी
हवा लागत नाही.
राडा निघले.
बनवत चपात्या बनवतात, भाकरी पण बनवल्या तर भाजी संग खायला. तर ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी तीळ लावून मस्त दोघांनी दादांनी मी जेवण केलं आणि बीडला निघालो आम्ही. इथं डब्बा बनवण्या बनवला होता आईनं दादासाठी.
माझा वन डे गावाकडचा प्रवास जो आहे ना तर तो इथे संपला होता, कारण की मी गावाकडनं उमापूरला गेले, बँकेत थोडंसं काम होतं, ए टी एम घ्यायचं होतं चेंज करून, ए टी एम घेतलं. त्यानंतर गेवराईला गेले की गेवराईच्या बस स्टॉपला खूप गर्दी होती आणि जागा पण नव्हती, बस लवकर येणार नव्हती, म्हणून बीडला आले. तर बीडला मला एक तासानंतर बस लागली. तर माजलगाव पुणे बस होती आणि मग माझा पुण्याचा जो परतीचा प्रवास आहे ना तर तो सुरू केला. तर असा होता आजचा हा गावाकडचा ब्लॉग. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.